गडकिल्ले हे महाराष्ट्राचं ऐतिहासिक वैभव आणि याच वैभवाचं दर्शन घडवण्यासाठी एक संघटना सातत्यानं मोहिमांचं आयोजन करत असते. या संघटनेकडून अशीच एक मोहीम नुकतीच राबवण्यात आली. यावेळी पुरस्कार वितरणाचा खास सोहळा देखील पार पडला. पाहुयात याच संदर्भातला हा रिपोर्ट.
दक्षिण दिग्विजय मोहिमेत शिवभक्तांची स्वारी. दिवस पहिला, साजिरा गोजिरा किल्ल्याची भ्रमंती. दिवस दुसरा, गोजिरा किल्ल्याकडे कूच. वेल्लोर भुईकोट किल्लाही पादाक्रांत. तिसऱ्या दिवशी जिंजीचा कृष्णगिरी राजगिरी किल्ला सर. हिंदवी परिवाराने आयोजित केलेल्या दक्षिण दिग्विजय मोहिमेत तीनशे शिवभक्तांनी ऐतिहासिक ठिकाणांना भेटी दिल्या आणि छत्रपतींनी निर्माण केलेलं गडकिल्ल्यांचं वैभव जवळून अनुभवलं. छत्रपतींच्या वास्तव्याने भारलेल्या या वास्तूंमध्ये भ्रमण ही शिवप्रेमींसाठी पर्वणी होती. त्या जिंजी किल्ल्याच्या पायथ्याशी पुरस्कार वितरण हा या मोहिमेचा कळसाध्याय होता, ज्यामध्ये एबीपी माझाचे मुख्य संपादक राजीव खांडेकर यांच्यासह विविध मान्यवरांना सन्मानित करण्यात आलं. मोहिमेच्या चौथ्या दिवशी हिंदवी परिवाराचे संस्थापक शिवव्याख्याते शिवरत्न शेटे यांनी तंजावरच्या इतिहासाच्या पाऊलखुणा अनुभव कथनातून जागवल्या. शिवछत्रपतींच्या कार्यकर्तृत्वाची साक्ष देणाऱ्या या गडकिल्ले भेटीच्या मोहिमेची सांगता करताना प्रत्येकाच्याच चेहऱ्यावर ऐतिहासिक काळ जगल्याची तृप्तता पाहायला मिळत होती. Bureau report, A B P Majha.
A B P Majha, उघडा डोळे, बघा नीट.